स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर.
सरकारच्या सर्व शिक्षा अभियानांतर्गत पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना फुकट पाठ्यपुस्तकं देण्यात येतात.
पण या अभियानाच्या सारे शिकूया आणि पुढे जाऊया या ब्रीदवाक्यालाच खुट्टीवर टांगण्याचा प्रकार पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील केंद्रशाळेत घडला आहे. शैक्षणिक वर्ष संपत आलं तरी अजून चौथीच्या पोरांना इंग्रजीची पुस्तकच मिळाली नाहीत. वर्गाची पटसंख्या 32 आणि पुस्तकं मिळाली फक्त 3. आता सांगा, या पोरांच्या अभ्यासाचं काय होणार?
आम्ही याबाबत थेट पोरांना विचारलं तर त्यांनी नुसती इंग्रजीची नाही तर गणिताची पुस्तकं बी मिळाली नाही अशी धक्कादायक माहिती दिली.
याची माहिती घ्यावी म्हणून आम्ही केंद्र प्रमुखाला फोन केला तर त्यांनी हा काही एवढा मोठा विषय नाही, सोडून द्या, सोमवारी देऊन टाकू पुस्तकं असं सरळ सांगून टाकलं आणि मुख्याध्यापकांनी पुस्तकाची मागणीच केली नसल्याचं सांगितलं.
हॅलो, जाधव सर बोलतो. कोण बोलतो सर?
सर, पत्रकार बोलतोय किरण मस्कर.
बोला सर, काय काय सर?
काम असं होतं की कोलोलीच्या प्राथमिक शाळेतील इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये अद्याप इंग्रजीची पुस्तकं मिळालेली नाहीत.
हां
पट आहे 32, पुस्तकं मिळाल्यास 3.
हां राहिली. मग त्यांनी मला सांगितलं आता बघ, मी बरेच वेळ येतोय, माझ्याकडे 5-7 केंद्र आहेत सर.
या संदर्भात सावंत मॅडमशी बोललो.
मग त्यांनी सांगायला पाहिजे ना, देऊन टाकू त्यांना, माझ्याकडे आहेत. तर बघा सर, एक मिनिट.
मग सर आतापर्यंत पुस्तकं का दिली नाहीत?
आता हा त्यांचा विषय आहे. काय त्यांनी मला कल्पना दोन कल्पना द्यायला नको, पण त्यांनी जुनी वगैरे दिलेत का बघायला पाहिजे.
हां,
काय पुस्तकाची शॉर्टेज होतं, जुनी वगैरे सोमवारी तर विषय घ्यायचं, काय अडचण नसली दिली तर मी नवी देतो, माझ्याकडे आहेत पुस्तकं.
नाही नाही नाही, पण मग ही शाळेची चूक आहे का?
हा, मुख्याध्यापकांनी सांगायला पाहिजे होतं आतापर्यंत मला. काय त्यांनी दिले का आपली तर मुख्याध्यापक चूक जरी असली तर त्यांनी जुनी दिली असती पुस्तकं.
मुख्याध्यापकांची चूक आहे
पुस्तकं नाहीत असा विषय नाही सर, लक्षात घ्या.
सर. शाळेतल्या मुलांचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. शाळेतली मुलं म्हणतात की आम्हाला पुस्तकं मिळालेली नाहीत, 3च फक्त पुस्तकं मिळाल्यात.
नाही नाही, बघ सोमवारी विषय घेऊया, काय अडचण नाही तिची, करून टाकू आपण. कशाला काय, आता आपल्या गावची शाळा आहे, आपलं हे होते ना, आपल्याला त्रास होतो सगळ्यांना.
तर संपली की शाळा 2 ते 2.5-3 महिन्यामध्ये मुलांचा वर्गच बदलणार.
होय बरोबर आहे, त्यांनी सांगायला पाहिजे होतं तिथं. ते मुख्याध्यापक नवीन आहेत, त्यांनी काय सांगितलं ते बघायला पाहिजे. सोमवारी बघूया सर, काय विषय एवढा घ्यायचा नाही बघ.
ठीक आहे, ओके.
त्याच्यावर कडी केली ती मुख्याध्यापकांनी. त्यांना तर पुस्तकाची मागणी केली आहे की नाही हेच आठवना. बघून सांगतो सरळ म्हणाले.
लाला जाधवांना फोन केला होता पुस्तकांच्या संदर्भात. ते म्हणतात माझ्याकडे पुस्तकं भरपूर आहेत, माझ्याकडे शाळेनं मागणी केलेली नाही, त्यामुळे मी देऊ शकलो नाही. मागणी केली असती तर मी पुस्तकं त्यांना त्याच वेळी दिली असती आणि एवढा मोठा काय फारसा विषय असा नाही आहे, सोमवारी देतो. म्हणजे आता मुलांच्या शिक्षणाचा फारसा विषय असा नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि तुम्ही मागणी केलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. माझी काही चूक नाही म्हणतोय तो, तुमच्यावर ढकलतो सगळं.
बरं, बघतो की मी आता मागणी केलेली आहे मी.
रितसर नाही नाही तरी पण तुमच्याकडे लेखी आहे ना मागणी केलेलं?
हो, बघतो, शाळेत जाऊन बघतो, पाठीमाग केलेलं आहे मी.
हां, ओके ओके ओके, ठीक आहे.
बघतो रेकॉर्ड आहे ते. हां,
याबाबत एक संतप्त पालक म्हणाले,
रघुनाथ कुंभार, इयत्ता मुलगी माझी शाळेत इयत्ता चौथीत शिकत आहे, तर इंग्रजी आणि गणित पुस्तक हे मिळालेलं नाही. हे कधी मिळणार? आता शाळा 2 महिन्यावर आली तरी शाळेत पुस्तक मिळालेलं नाहीत.
शेवटी पोरांनाच खरं विचारावं म्हटलं.
माझे नाव समर्थ संजय सुतार आहे. मी आता चौथी शिकतो. मला इंग्रजीचे पुस्तक मिळाले नाही.
मनस्वी संजय जाधव. मी आता चौथीच्या वर्गात शिकते. मला गणित इंग्रजीचे पुस्तक मिळाले नाही.
माझे नाव शुभम विकास कुंभार. मला इंग्रजी पुस्तक मिळालेले नाही. मी आता चौथीत शिकतो.
साहिल नेताजी पाटील. इयत्ता मी चौथीत शिकतो. इंग्रजी आणि गणित पुस्तक मिळाले नाही.
माझं नाव श्रुतिका रघुनाथ कुंभार. मी आता चौथीत शिकते. आमच्या वर्गात गणित आणि इंग्रजी पुस्तक मिळाले नाही.
राज्यघटनेनं शिक्षणाचा सर्वांना समान अधिकार दिला आहे आणि सरकार यावर भरभरून जाहिराती करून मोठमोठ्या गोष्टी करत आहे. पण या प्रत्यक्षात राबवलेली योजना तळागाळापर्यंत पोहोचली की नाही हे कोण बघणार?
कॅमेरामन अजित पाटील सह किरण मस्कर, कोलोली, live marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.